आए बार बार दिन happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy.
अरे मम्मी सांग ना. Thank you, thank you.
Hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत ना. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि फ्रेश बी झालं, रेडी बीडी झालं, म्हणजे दुकानावर जाऊन आलो मी.
ट्रेनचं
आणि आमच्या दीदीचा बर्थडे आहे. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to sweetheart, happy birthday to you.
बाबा बाबा, thank you, thank you. अरे सोड ना बाबा.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, तेरी ये आरज़ू.
अरे मम्मी सांग ना. आ.
अनपड
Happy birthday to you.
नाक तुझ्या हाताचं.
गाई, तिच्या बिचारीची तब्येत नाही बरी बड्डेच्या दिवशी, असं कोणता दिवस नाही आहे. आणि मी तिची काळजी घेतोय अशी, म्हणजे ठोपटतो तिला, मारत नाही.
मारलास, लागलं माझ्या.
नाही रे, उठ उठ उठ. अरे माझ्या सोनाच्या पिल्ला, उठ ग उठ. बिचारी खोकते. ई, नको नको, मला दुखतं, तिला खोकला झाला, मला खूप दया माया आहे तिची ना.
जा ना, बस झाला. पोचलं तुझ्या वीस मायापर्यंत, बस जा.
नको नको. किती वर्षाची झालीस तू?
तुला काय करायचंय?
सांगायचा नाही त्या जा मला.
चला उठा उठा उठ उठ ना, मला झोपायचं तिथं.
हट. माझी जागा आहे.
उठा. Happy birthday to you.
मागं चल, काहीतरी मागव.
Guys, तिची तब्येत म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप लो आहे. बड्डेच्या दिवशी असं नव्हतं व्हायला पाहिजे. तिला मी बोललो की रात्री केक आणतो, ती बोलली नको आणू केक. मग मी बोललो जा नाही आणत, असं बोललो मी. काय मागू? नाही, मी आणि मामा के एफ सी खाऊन आलो आताच.
गुंगाला दोघं पण.
आम्हाला दोघं मग आता आम्हाला खायचं नाही ना उद्या, उद्या फक्त खायचं, परवा पाशी खायचं नाही. आम्ही खाली के एफ सी.
गुरुवार पण उपवास नाही तुम्हाला.
नाही नाही, पण नको. आम्ही बोललो एक दिवस देवाला, आता एक दिवस एक्स्ट्रा श्रावणाचा देवाला देतात म्हणून. तर गाईज, बिचारीची तब्येत ना जीट लागलं असं.
अ, मी बोलत होतो शुभूच्या बड्डेला शुभूने जाम हे केलेला, माझा बड्डे माझा बड्डे, आणि आत्या वारली.
हां हां.
मी केला बरं बाबा, माझ्या बड्डेला मी बोलणारच नाही असं, माझा बड्डे माझा बड्डे म्हणून मी अख्खा महिना बड्डे आला तरी माझा बड्डे बोललो नाही. कोणचा नंबर नाही लागला, माझाच नंबर लागला. जा.
चला काय, जस्ट आता मी उठलो, म्हणजे झोपलेलो, ब्लॉग बी घेतला, तिला विश विश केलं आणि झोपलेलो. पप्पा पण उठलेत, म्हणजे पप्पा कधीच उठलेत, पप्पांनी सगळं काही केले. सध्या आमचा गडी जरा असा रागात दिसतोय, कारण की आज साखर आहे ना, मग त्याच्यामुळे आमचा पप्पा जरा रागा रागात दिसतोय. पोरीच्या बड्डेला बिचारा आमच्या पप्पाला शाकाहारी खायला लागेल. बघणारच नाही काहीच, बघल्या दोन शिवाय ऐकायला लागतील आपल्याला. तर बघा रागात व्हिडिओ रागात आहे आपला. चला काही, तिथं मम्मीने घेतले भटुरे बनवत. मम्मीला बोललो का आपला आयटम काहीतरी बनव, त्या पण बनवले, पण मम्मीचा जरा मूड तिथं होता. आणि हा एक आज भाईला केक आणायला परत पाठवला शिवाय देऊन, पण आज भाईने हाणले जरा वरती आईस्क्रीम लावून.
फॅशन डिझाईन करून, पण नंतर समजेल त्यात नक्की टेस्ट काय आहे, म्हणजे प्रॉपर टेस्ट समजेल त्याची का टेस्ट काय
त्यासाठी त्यासाठी पहिले
त्या केकमध्ये आतमध्ये गेली.
आहे आणि काय नाही. कारण की जेव्हा येत नाही तर पप्पा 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 तुमचा मूड नाही का?
दुसरी कढई नाही ना.
मूड गेले का तुमचं?
मला झोपवली आवरा टाइम, आवरा टाइम.
झोप आले का? ठीक आहे, झोप आले का? हा पप्पा आठला जेवतात, पण आता वाजले दहा. पप्पाचा जेवायचा टाइम झाला आणि झोपायचा टाइम झाला, त्याच्यामुळे पप्पाचा जरा शेड्यूल बसत नाही.
स्लो कर आता.
आणि आता ही मम्मी इथे आमची बसली.
गॅस स्लो कर आता.
गॅस जरा स्लो कर, तो कुक आहे, तो त्याला सगळं माहीत आहे.
रॉकेट सायन्स रॉकेट सायन्स मिशन मंगल.
हा रॉकेट सायन्स लावलं त्यांनी, त्याच्यात एवढा काय बनणार आहे. आणि मामा येतोय, मामा सोबत बाबूला पण सांगले, मामा की बाबूला. आणि शुभम भाईने केक आणले, कडक आणलाय.
ही इकडे पोट बाहेर बिर बाहेर
ए याला प्रीमियम ठेवावं लागेल का? जा ना मग आईस्क्रीम विकली मग. हलीस बघू काय आणले.
बाहेर का आणले?
चिठ्ठी नाही लिहिली तुम्ही? चिठ्ठी पत्र लिहिलं ना मोठा, हॅपी बर्थडे दीदी, my dear love, my dear यार.
हा? पण तू तर आहेर का आणले?
चला काहीच अजून मम्मीने या पण तुम्हाला दाखवतो काय काय.
कशाला?
आणि या छोट्या दीदीने दिलेलं आम्हाला, म्हणजे आम्हाला नाही, सॉरी दीदीला, या छोट्या दीदीने दीदीला गिफ्ट पाठवून दिले, म्हणजे आम्हाला खायला दिले, पण जाऊन दे. आता याला नंतर फोडतो मी आणि सगळा खातोय आता. ते काय यानं दिलं असेल, आम्हाला पण द्यायचं ना जरा दोन तीन शर्ट. हे बा हे बा हे बा केक बा. अरे हावरं बनवरा कमी करा यार. आणि काय तिथं बनवले मम्मीने पनीर, आणि इथे बनवले काय आहे पुलाव भात आणि महा मूग भजी, आणि इथे बनवले छोले भटुरे. म्हणजे आता भटुरे चालू आहेत, भटुरे बनवायचे चालू आहेत आता, आणि भटुरे बनवायचे चालू आहेत, छोले झालेले आहेत. मग आता मी जातो जिमला, मस्तपैकी जिम बिम करून येतो. तर माझी वाट बघा. Bye bye, tata, see you. दीदी हॅपी बर्थडे. येतो आग आम्ही तुझ्यावर तयारी करू ठेवा तुझी. हा तुला काहीच दीदी आता तयारी करते, तिला तयारी करू द्या. आता आपण जाऊया जिमला, मस्तपैकी दोन तीन सेट मारतो आणि मग येतो. मामाचा पण निघलेत, आता फटाफट जाऊ. आणि काय जिमला जाणार होतो पण जिमचा जायचा कॅन्सल केला, कपडे बिपडे काढले, कारण की मामा आले चक्की नाक्यावरती. मग केक बी कापतो आणि मग जिमला जातो. आता सगळ्या बॉटल बिटल उचलून ठेवू, बरं ना टॅलेंट. कारण की परत फोनाला मला लगेच एक सेट मारून द्यायला लागेल खाली धावत धावत. त्यापैकी आपण केक पहिले कटबीट करूया आणि मग डायरेक्ट जाऊया जिममध्ये, आणि मग जेवायला नंतर येऊया. कारण की फटाफट जिम करू आणि फटाफट फटाफट घरी येऊ. तर चला आता केक कापूया आणि मग भेटूया. लगाई जस्ट बाबू आले. बाबू फुकमार फुकमार फुक मारून का फुकमार आला
का आता थंडा केला ना?
गरम असेल, फुकमार फुकमार. हा हा बोल, हा फुकमार.
एक टाइम एक तिकडे.
मला मला बाय.
ओके.
पप्पा त्या दिवशी जरा काहीतरी कमी आले.
बरोबर आहे. नावा ठेवू नको, खाशील तर खाणार.
तो का पहिले, तो का फुक मार पहिले.
बरोबर असा नाही, असा आहे.
टॅलेंट आहे आपल्या हुशार आहे तो.
कमी झाली. मागा लागला, बरोबर आहे.
म्हणजे खात खातो तू, खाशी तू घे मग.
कॅन्टीन मिरची मिरची हे पाहिजे मला, मिरची भेटली की बरोबर होईल. कांदा पाहिजे होता थोडासा.
फुक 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 फुक.
आहे कांदा बिंदा बघायला नाही.
गरम आहे ना, गरम आहे ना,
चावून
कांदाच नाही भेटत.
मग फुक मार.
कांदा एकदम
कडक आहे रे, कडक आहे. तू डायरेक्ट खातस, फुक मार रा. आले तिथं आता अजून मम्मीचं काम झाला नाही, सगळं झालंय.
कोण बोलला त्याला विचार, किती वाजता बोललो ना?
सव्वा नऊला बंद केलं दुकान.
मग
मग मी बोललो ना सव्वा नऊला दुकान बंद केले त्यावेळी मी बोललोच नाही आता.
मी सांगतो दहाला बंद करणार आहे.
मी का बोललो तुला असा?
काय बोलणार
अरे काय कुठे बोलतो माझा ना नको ना आणू कुठं पण. अरे का ना काही नको देव, वाटलं तर गालाव दे, का ना काही नको देव.
बस ना.
तर चला काही आता दीदी दीदी फायनली रेडी झालेली आहे आणि ती काम करते बिचारी.
व्हिडिओ पण चालू चांगला.
बड्डे असून तब्येत नाही बरी पण तरी पण ती काम करते, करू दे. तर आपण केक आज शुभमने केक भारी आणले त्या दिवशी लय बोललो त्याला.
तुझा बाद झाला रे.
आज बाईने तरी आईस्क्रीमच लावून आणली वरती अशी.
मी विचारलं ब्रो, केक वेळ आहे थोडी आला तसा तो.
तर चला आता जाऊया, केक बिक कापू.
लोरी का येतं इथं आल्यावर दादागिरी द्यावी.
अरे बाबा मी काय बोललोच नाही.
मारायची काना खाली लगेच.
मी बोललो कशाला केक आली उघड, राहून दे. अरे राहून दे ना बाबा, ते हजार हजार रुपयाला केक घेऊन पैसे जरा पाचशे रुपये वाचता ना आपलं, जसं जरा सेव्हिंग करायची आता.
काय बोलते?
मग काय चला भाई, मला नाही आता गाव भरवला, मी तर चोवीस घंट्याच्या बाजूला असतो, म्हणजे तिने मला भरवायला पाहिजे. अबो त्याला आवरलं, त्याला त्याला आवरलं होतं.
बस झाला तू तो का पहिले. हा.
कडक रे भाई ना, त्याचा फुक मारून खात.
खात का तू? चांगलं आहे.
मग खातो ना.
हे काय आता?
ते काय केलं तुम्ही त्या
आला आता. तू का
नाही ते तुला दिला. चला गाईच आता हिचा
दीदीला दे.
तिला दे, मला दे.
केक बिक कट करू मस्त पैकी. आणि आवडी द्यायला मागता नको
नको बाई.
दीदीला दे ना.
नको खाव. जा तिला दे, जा जा तिला दे बाबू, जा तिला दे.
दादू दे, तिला दे, जा लवकर.
नाव सागर.
सागर मला दे.
हा चल हिला पण दे.
बघ, आईला दे, आईला दे जा.
नाही पहिले हिला, हा पहिले इथं मागलेला.
आईला आईला
आईला दे, आईला नाही द्यायचा.
आता कुठला दे?
दरवाजा कर बंद. हा कर बंद, कर बंद कर.
तो कुठं आला तर?
दरवाजा दरवाजा अगोदर बंद.
ए इकडे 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 ये ये.
नको दादू. गेला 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 दादू.
ए, आईच्या गावात ए ये इकडे.
कडक होता, कडक होता काय बाबा, कडक होता. त्याला काही जरा त्यांनी दरवाजा गिरवाजा लावला, बंद केला.
एक त्या दिवशी आम्ही तिला मग आतमध्ये का ह्यो बाहेरच्या खाली लावून होता.
आता त्याला केक कापू फटाफट फटाफट, बर्थडे सेलिब्रेट करू. का रात्री पण केला नाही, आता करू.
मम्मी मम्मी करीत होता.
आणि मग त्याच्यासोबत बॉल खेळू आणि मग होतो.
यास्मिनला फोन केला.
काहीच केक ओपन केलेला आहे आणि फर्स्ट टाइम शुभमने शुभमने काहीतरी केक आणले.
ए, दुसरी पण चाकू दे ना.
फर्स्ट टाइम.
आईस्क्रीमच आहे, आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम भारी आईस्क्रीम आहे. पण मला वाटलं केक आहे का. त्याला आता आरती बिरती करून घेऊ. थांब ना, म्हणू का तरी काय खाते दुकान आहे, ती नाही खात. चला काही आता बाबू बाबू बाबू
बाबू. बाबू.
ए दादा आवाज देतो का?
कायला बड्डे कोणता नाव कोणाचा होता विचार मना करीत असेल.
तो बघ त्याने मला मी माझी ना लावी.
बाबू या उचल, ए या उचल, उचल या उचल,
नको गेलतो.
थांब थांब, पहिले बाप्पा करायचं ना बापू, पहिले बाप्पा.
हा या उचल, असं उचल. भारी ते म्हणून असं वाटतं. भारी आईस्क्रीमच घेऊन जातो खायला. चला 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 चला,
नको, थांब थांब थांब.
पाचशे एक रुपये टाका त्याला प्रत्येकाने.
तू टाक आधी, दहा हजाराचं देणार.
मी नाही आणले ना गिफ्टीला. कुठे आहे माझं गिफ्ट?
काय आणलं बघू?
येड लागलं त्याने काय आणलंय?
अरे चोरी लेवा आता जागेवर. चोरला तो बघ, समजलं तो चोरला.
काय बघ ना,
ड्रेस आहे, ड्रेस आणले मी कल्याण कल्याण वर्षाला म्हणले.
लगेच नाही.
थांब.
बाबू उचल यो, उचल उचल उचल.
दीदी जवळ बस.
चला काय आता केक कापू. जिमला जायचं कॅन्सल केला मी.
दीदीच्या बस.
राहून बिचारे आले माझ्यासाठी आवडेल आमच्या.
हम्म तिथं काहीतरी झालं.
काय केलं बाबू?
काप ना आता.
ते का
हा केक
यो उचल उचल यो,
ये घे घे तू कापतो.
चला केक काप.
थांब थांब.
त्यांना लगेच नको, थांब एक मिनिट, काप चल.
हा घे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, हॅपी बर्थडे टू you.
बाबू पिस्तू पिस्तू
तिला खावं पाहिजे, खावं.
ठीक आहे
नाही काय
ती ती
पिस्तू खातो का? पिस्तू पिस्तू.
ठीक आहे. आईस्क्रीम
सर्दी होईल त्याला प्रिया खाऊ.
नाही, थंडी नाही, नको का?
नको तो आता घाण करेल तो. राहू दे.
ऐ
बटा.
दे दादू ठेवून दे चल.
शी शी शी, एक आहे, एक आहे ना
शी.
वन Flavour taste.
नाही घेणार तो.
Ice cream नको नको.
ए घे रे, ए घे पटपट, टाइम झाले.
जा मग काही
बाबू
कशी आहे? क्रीम आहे ना?
त्याचा तिकडे खाण्यावर जीव इकडे फोटो काढतो त्याला.
फोटो काढू का? ये शिवंगे मामाचा फोन माग, मामाच्या फोनमध्ये काढता म्हणजे चांगले येते.
अशी अशी पण.
माझ्या थ्री एक्स लागतं म्हणजे इथं लांब जातात असं होतं.
नाही येत कालच चालू चालू.
चला काही आता यांचा फोटो काढतो, कारण की लय रागा रागा बघता दोघं माझं. यांचा फोटो काढू. सेलिब्रेशन तर करून झालेलं आहे आणि शुभमने फर्स्ट टाइम काहीतरी चांगला आणलेलं आहे आणि केक जरा भारी वाटतं काहीतरी. एवढं ऐकलं होतं आणि बिचाऱ्याने काहीतरी आणलं नाही.
खा थोडासा. चावा मार,
झाला का?
नाही द्यायचा.
ए चावा मार.
नाही
थांब थांब थांब, मम्मीने केली वाटत.
गेली आता. गेला.
कोण आहे?
Bye bye.
यायचं लाला पुढं. चला आता खातो आणि मग डायरेक्ट जेवायला गेला भेटतो, कारण की जिमचा तर प्लॅन कॅन्सल. माझा जेवतो, खातो, पितो, मस्त की झोपतो आणि सकाळी दुकानात जायला उठतो.
बाबू आलू.
काय दीदीला मी पहिले गिफ्ट देतो.
केक बिक दे.
गुड्डीला दे ना, जाऊ दे तिला, सकाळी उठायला लागत सातला.
तिला केक दे.
वाढदिवसाच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशीच खुश राहा, अशीच माझ्याशी भांडत राहा, अशीच मला त्रास देत राहा, अशीच ते माझ्या सोप्याचा तू जागा सोडू
Thank you.
ते जेव जेवणार आहे का?
नको. आयुष्यभर मला तणाव त्रास देत राहा.
हा चल दीदीचा
Thank you.
जसं काय मी रोज ब्लॅकमेल करता.
फोटो काढू आपण.
आणि आमच्या पप्पाच्या वाट्याची जी हिस्सा असेल ते हिस्सा मागू नको लय मला. धन्यवाद. आणि यो माझ्याकडून तुला प्रेम गिफ्ट.
फोटो काढ.
जाऊ इथले घर सोडून जाशील, लगीन झालं तर रिटर्न देऊन जा.
अरे दे काय आणले काय
अरे दे, एक तर चोरले ना वर्ष.
Happy birthday my dear sister.
Thank you, thank you.
बाबू चल आपण गोमे गोमे जाऊ चल.
मीच घालताना काय आता याच्यानंतर कोण पण गिफ्ट बघा, सगळ्यांना अंगठे केले मी. एक घाले.
बो
हे बघा, हीच अंगठी भारी आहे, माझी चॉईस आहे ना म्हणून.
तुझी अंगठी होणार
हो, चांदीची अंगठी आहे, चांदीची.
देऊ का दुसरा घे.
हे बघा काय ती मम्मीने दिले, ए मीने दिले. Thank you बोल. मावरा गिफ्ट कोण देणार नाही का?
Thank you.
दोन दोन गिफ्ट दिले ना तुला, कोणी मला त्या पण नाही दिला.
तुला दे
चला आता सेलिब्रेट करून झाला आपला, आता आपण डायरेक्ट जेवूया.
दीदीला देऊ आपण.
काही आता जस्ट जेवायला बसलो आपण. पनीर घेतलाय, पुलाव भात घेतले आणि भटोरे आहेत आणि इथं छोले पण आहेत.
प्लेट मध्ये ना वा भाऊजी व्याकुल आले ना डायरेक्ट.
पण आता भटोरे छोल्यांसोबत खाऊया.
काय काय भाऊजी पुरं व्याकुल आले आणि एकदांचा दे बोलते इकडे.
मग त्याला
काय
ते
आठ साडेआठला जेवायचं.
असं कंटाळलेलं ना, असं कंटाळलेलं जसं काय एका दुकाला मारतील अशी हालत झालती.
येतं का ना वाटतं
डोलं बिलं लाल एकदम रणरण एकदम फटाफट.
या नंतर खा ना चिकन
चला बाबू, ए बाबू, बाबू तो नको उघडू, ये जेव, चल ये, ये लवकर जेव.
दादू ये इकडे.
काय करतो रे पिलू?
आता नाही त्याला या करत आहे. त्याला जेव्हा आपण फटाफट फटाफट, टेन्शन घेऊ नका. जेव्हा आता त्याला काय तर जेवण करून घेऊया. बाबू मला दे, बाबू बाबू मला दे, मला मला हा.
बाबा अजून एक.
अच्छा खाली बघ, आता खाली बस, खाली बस, खाली बसून दे. त्याला घ्यायचं तर गेलच नको घे.
हो, नको त्याला काही पण.
दे इकडे पप्पाला दे,
बाबू मला ये. बाबू
जे मम्मीला दे, मम्मीला दे.
दे इकडे दे.
आतुला दे बाबू, आतुला दे.
चाला कोणला दे, चल हे ठेवू बस. चाललं सगळ्यांना वाटलं त्यांनी प्रत्येकाला एक एक दिला.
नाही तात्या तुला टकला केला नाही.
हिचा तात्या इंचू घालवला. अबू हे काय आता परत यू.
तो त्याला कुत्री दिसली ना ते.
बाबा.
हा बाबू
बाबा बाबा
आवाज बघ कसा करणार आता तिकडे बघ ना.
अरे तिला काय चिमटे द्यायला
कुत्रा दिसला, आवाज बघा व्हायचा. सर आवाज दे ना, आवाज दे.
आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
आता यांना सोडू. टाटा बाबू, बाय बाय. दे किशू, किशी दे, किशी दे.
आता आपण देशी घ्यायचं ना?
किती दे.
आ, टाटा.
बाबू.
मी नाही येत.
चला गाईज, आता यांना सोडू आपण आणि मग घरी येऊया आणि डायरेक्ट झोपूया.
ए बाबू, ए बाय.
चला गाईज, आता आम्ही चाललो त्याला सोडायला. ते कुत्रे नाकल पहिले
गाड्या नो कवा आता नाही का टाकी काय झालं का जुन्या गाड्या नाही जुन्या आता.
झालं आपला. या पप्पा, गुजु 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 गुजु. जा आत्या जवळ जा, आत्या जवळ झाले ना, जा.
जा तुझी.
हा ये बघ आत्या. हा घरी जाओ, घरी जाओ.
चला, कुत्तू दाखवते तुला मी कुत्ता.
मी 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 म मी मम्मी करायला लागला तो आता.
कुत्ता दाखवू इकडे.
चला आता जाऊया, यांना सोडूया, घरी येऊया आणि झोपूया. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, take care, good night.